विरुद्धार्थी शब्द त्यांच्या अर्थासहित. अग्रज, अग्रजचा अर्थ आहे आधी जन्मलेला, विरुद्ध आहे अनुज म्हणजे नंतर जन्मलेला. अतिवृष्टी, अतिवृष्टी म्हणजे भरपूर पाऊस पडणं. अनावृष्टी म्हणजे बिलकुल पाऊस न पडणं. अधोगती, अधोगती म्हणजे खालच्या दिशेने वाटचाल होणं. त्याच्या विरुद्ध प्रगती किंवा उन्नती म्हणजे विकास. अनाथ म्हणजे ज्याला आई वडील नाही तो अनाथ. सनाथ म्हणजे आई वडील असलेला. अनुकूल म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला अनुकूल म्हणजे त्याला साजेशी असणं. त्याच्या विरुद्ध प्रतिकूल, प्रतिकूल म्हणजे विपरीत, विरुद्ध. अपेक्षित, त्याच्या विरुद्ध आहे अनपेक्षित. अबोल, अबोल म्हणजे न बोलणारा, त्याच्या विरुद्ध आहे वाचाळ म्हणजे बडबड्या. अब्रू, बेअब्रू. अर्भाच्छादित म्हणजे अभ्राच्छादित म्हणजे काय? अभ्र म्हणजे ढगाने आच्छादलेला, निरभ्र म्हणजेच ढग नसलेला. अमावास्या, पौर्णिमा. अमृत, विष. अमृत मेलेल्याला जिवंत करतं आणि विष काय करतं तर जिवंत माणसाला मारतं. अल्पायुषी, आयुष्य कमी असलेला, त्याचे विरुद्ध आहे दीर्घायुषी म्हणजे भरपूर आयुष्य असलेला. अल्लड म्हणजे ज्याला समज नसलेला, लहान मूल कसं असतं. पोक्त, पोक्त म्हणजे समंजस किंवा गंभीर. अवखळ, अवखळ म्हणजे वरवर बडबड्या असा. गंभीर म्हणजे धीर, स्थिर. अवघड म्हणजे कठीण, त्याच्या विरुद्ध सोपे, सुलभ. अवजड, अवजड म्हणजे काय? जड असलेलं, त्याच्या विरुद्ध आहे हलके. आगंतुक, आगंतुकचा अर्थ होतो आमंत्रण न करता आलेला पाहुणा, त्याच्या विरुद्ध काय असेल? आमंत्रित म्हणजे ज्याला आपण आमंत्रण केलेलं आहे आणि मग आलेला आहे. आघाडी, आघाडी म्हणजे पुढे जाणे, म्हणजे मतदानामध्ये एखादा पक्ष आघाडीवर असतो ना मतामध्ये. पिछाडी, पिछाडी म्हणजे मागे जाणं. आठवण, विसर किंवा विस्मृती. आदर, अनादर. आदी, अंत. आदीचा अर्थ सुरुवात, अंत म्हणजे शेवट. आंधळा, त्याच्या विरुद्ध आहे डोळस म्हणजे ज्याला दिसतो तो डोळस. आनंद, दुःख. आयात, आयात, आयात म्हणजे वस्तू मागवणं. निर्यात, निर्यात म्हणजे काय? दुसऱ्यांना आपण देणं, माल दुसरीकडे पाठवणं. आरंभ, प्रारंभ, त्याच्या विरुद्ध आहे शेवट किंवा अंत. आरोहण, आरोहण म्हणजे वरच्या दिशेला जाणे, जसं ध्वजारोहण करतो ना, ध्वज वर चढवतो. अवरोहण म्हणजे काय? खाली आणणं.
आवक, आवक म्हणजे मागवणं. जावक म्हणजे देणं, म्हणजे आयात निर्यातच एक प्रकारची. त्यानंतर आवश्यक, अनावश्यक, आशा, निराशा, आशीर्वाद, शाप, आसक्त, आसक्त म्हणजे एखाद्या गोष्टीला चिकटलेला, अनासक्त किंवा विरक्त किंवा मुक्त आहे त्याला विरुद्ध. आस्तिक म्हणजे ईश्वराला मानणारा, त्याच्या विरुद्ध आहे नास्तिक म्हणजे ईश्वराला न मानणारा. आळस, उत्साह, इमानी, इमानी म्हणजे उपकाराची जाणीव असलेला, जसा कुत्रा इमानी असतो ना. बेईमान म्हणजे उपकार न जाणणारा. पुढे इलाज, नाईलाज, इष्ट, अनिष्ट. इष्ट म्हणजे एखाद्याला योग्य असलेला, अनिष्ट म्हणजे त्याच्यासाठी योग्य नाही तो अनिष्ट. इहलोक, इहलोक म्हणजे येथील लोक, परलोक म्हणजे पलीकडचं, दुसरीकडचं. म्हणजे इहलोक पृथ्वीलोक इहलोक झालं आणि स्वर्ग नरक हे परलोक झाले. उगवती, मावळती, उघड, गुप्त. गुप्त म्हणजे काय? लपून ठेवलेलं. उंच, सखल, ठेंगणा. सखल म्हणजे काय? उंच म्हणजे वर असलेला, सखल म्हणजे खालच्या दिशेने, ठेंगणा. उचित, उचित म्हणजे योग्य, अनुचित अयोग्य. उच्च, नीच. उतरण, चढ, चढण. त्यानंतर आहे उताणा, पालथा. उत्कर्ष, अपकर्ष, ऱ्हास, अधोगती. उत्कर्षाचा अर्थ विकास होणं, वर जाणं. अपकर्ष म्हणजे खाली होणं, ऱ्हास म्हणजे खाली, अधोगती. उत्तीर्ण, अनुत्तीर्ण. उदय, उगवणं. अस्त, मावळणे. उदार, उदार म्हणजे उदार अंतःकरणाचा, दुसऱ्यांना उदार म्हणजे मोठ्या मनाचा. अनुदार त्याच्या विरुद्ध आहे कृपण, कद्रू किंवा संकुचित. उद्धट म्हणजे उलट बोलणारा. नम्र, विनयशील. उद्योगी म्हणजे सतत काम करणारा, त्याच्या विरुद्ध आहे आळशी. उधळ्या म्हणजे उधळपट्टी करणारा, पैसे खर्च करणारा, त्याच्या विरुद्ध आहे कंजूष, काटकसरी, मितव्ययी. मित म्हणजे कमी, व्यय म्हणजे खर्च करणारा. उन्नती म्हणजे विकास, अवनती म्हणजे काय? अधोगती होणं. उपकार एखाद्याला मदत करणे, अपकार एखाद्याची हानी करणं. उपयोगी, निरुपयोगी. उष्ण, थंड, शीतल. ऊन, सावली. ऐच्छिक म्हणजे इच्छेने केली जाणारी कामे, त्याच्या विरुद्ध आहे अनैच्छिक किंवा अपरिहार्य, इच्छेविरुद्धची. ओली, कोरडी, सुकी. कच्चा, पक्का. कठीण विरुद्ध आहे मऊ, कोमल, मृदू. कठीण म्हणजे कडक, कठोर. कठोर म्हणजे कठीणच एक प्रकारचं, त्याला विरुद्ध आहे मृदू म्हणजे मऊ, कोमल, कनवाळू, सौम्य. कडू विरुद्ध आहे गोड, कल्याण, अकल्याण. कर्णमधुर म्हणजे कानाला ऐकावंसं वाटणारं, कर्णकटू म्हणजे कर्कश, नको वाटणारे. कळस, पाया, मंदिराचा कळस आणि पाया असतो ना. कायदा, बेकायदा. किमान, किमान म्हणजे जास्त, कमाल, किमान म्हणजे कमी, कमाल म्हणजे जास्त. किमान आणि कमाल तापमान माहीत आहे तुम्हाला. कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा, कृतघ्न केलेले उपकार विसरणारा. खरेदी, विक्री. खंडन, खंडन म्हणजे एखादी गोष्ट खोडून टाकणे, चुकीचं आहे दाखवणं. मंडन म्हणजे एखादी गोष्ट मांडणे. खोल, खोल समुद्र, उथळ, बरोबर, झरा उथळ आहे. गमन, गमन म्हणजे काय? जाणं. त्याच्या विरुद्ध आगमन, आगमन म्हणजे काय? येणं. गुण, एखाद्यातील चांगल्या गोष्टी, अवगुण किंवा दोष. गुळगुळीत, गुळगुळीत दगड असतो ना, त्याच्या विरुद्ध काय? खरखरीत किंवा खडबडीत. ग्रामीण, ग्रामीण म्हणजे काय? गावामध्ये राहणारा. नागरी किंवा शहरी, शहरात राहणारा. ग्राहक, ग्राहक म्हणजे वस्तू खरेदी करणारा. विक्रेता म्हणजे वस्तू विकणारा. ग्राह्य म्हणजे जी वस्तू आपल्याला ग्रहण करायला योग्य आहे, घेण्यासाठी योग्य आहे ती ग्राह्य. आणि त्याज्य, त्याच्या विरुद्ध त्याज्यचा अर्थ टाकून द्यावी अशी, त्याग करावी अशी, म्हणजे जी नको आपल्याला. घट्ट, सैल, पातळ. घाऊक, ठोक, याला आपण होलसेल म्हणतो, बरोबर ना, एकाच वेळेला खूप सारं खरेदी करणं. किरकोळ, किरकोळ म्हणजे थोडं थोडं. कृत्रिम म्हणजे मानवाने निर्माण केलेलं, त्याच्या विरुद्ध आहे नैसर्गिक, निसर्गता किंवा स्वाभाविक. कृपा, कृपा म्हणजे एखाद्याचा आशीर्वाद किंवा एखाद्याची अनुकूलता. अवकृपा म्हणजे एखाद्याचा रोष पत्करणं, वाईटपणा घेणं. गंभीर म्हणजे स्थिर, शांत, त्याच्या विरुद्ध अवखळ, पोरकट. लहान मुलं असतं ना, अवखळ आणि पोरकट. चढाई म्हणजे शत्रूवर चढाई केली म्हणजे त्याच्यावरती धावून जाणं. माघार म्हणजे त्याच्यापासून दूर येणे. चपळ, चपळ म्हणजे काय? जसं मूल चपळ असतं एखादं, पटकन खेळतं ना. मंद म्हणजे सावकाशपणे कामं करणारा. चंचल, चंचल कोणाला म्हणतात? ज्याची बुद्धी स्थिर नाही त्याला चंचल म्हणतात, त्याच्या विरुद्ध स्थिर आहे, बरोबर. जसं माकड चंचल आहे.
चल, चल म्हणजे चालणारा, जो स्थिर नाही त्याला चल म्हणतात. अचल, अचल म्हणजे स्थिर. पुढे चवदार, चव असलेला, बेचव, चव नसलेला. चिमुकला, चिमुकला म्हणजे लहान मूल कसं चिमुकलं असतं. प्रचंड अवाढव्य. चोर, त्याच्या विरुद्ध आहे साव. साव कोणाला म्हणतात? जो चोरी करत नाही त्याला साव म्हणतात. जन्म मृत्यू. जबाबदार, जबाबदारीने वागणारा, बेजबाबदार, जबाबदारी न ओळखणारा. जमा, खर्च किंवा व्यय. जय, पराजय, पराभव. पुढे तारक मारक. तारक म्हणजे तारणारा, वाचवणारा. देवतारी त्याला कोण मारी म्हणतो ना आपण, त्याच्या विरुद्ध आहे मारक म्हणजे मारणारा. तिरपा सरळ, तीव्र सौम्य. बघा सूर्याचा प्रकाश तीव्र असतो आणि चंद्राचा सौम्य असतो. तीक्ष्ण धारदार, त्याच्या विरुद्ध आहे बोथट. तीक्ष्ण बाण, धारदार सुरी, बोथट म्हणजे धार नसलेला. तेजस्वी, तेज असलेला, त्याच्या विरुद्ध निस्तेज किंवा मलूल पडलेला, चेहऱ्यावर तेज नाही. तेजी मंदी, ही बाजारामध्ये तेजी असते म्हणजे खरेदी मोठ्या प्रमाणावर होते तेव्हा तेजी म्हणतात, आणि मंदी म्हणजे काय, वस्तू खरेदी करत नाहीत. थोर मोठा, त्याच्या विरुद्ध आहे सान लहान, सानुलं बाळ म्हणतो ना आपण. थोरला धाकटा. ज्ञान अज्ञान. जलद वेगाने जाणारा, सावकाश किंवा हळूहळू. जहाल म्हणजे ज्याला पटकन राग येतो तो जहाल. मवाळ म्हणजे लवकर शांत स्वभावाचा, जसं टिळक जहाल होते आणि गांधीजी मवाळ होते. जागृत म्हणजे जागा असलेला. निद्रिस्त किंवा निद्रित म्हणजे झोपलेला. जीत हार, जीत म्हणजे विजय, हार म्हणजे पराजय. जुने नवे. टणक, टणक म्हणजे कठीण, त्याच्या विरुद्ध आहे मऊ, मृदू किंवा ठिसूळ. टंचाई, टंचाई म्हणजे एखादी वस्तू आपल्याला उपलब्ध न असणं त्याला टंचाई म्हणतात. त्याच्या विरुद्ध आहे विपुलता, रेलचेल म्हणजे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे, जसं पाण्याची टंचाई होते ना. ताजे शिळे. ज्ञात अज्ञात, ज्ञातचा अर्थ आहे माहीत असलेलं आणि अज्ञात म्हणजे जे आपल्याला माहीत नाही त्याला अज्ञात म्हणतात. पुढे आहे दयाळू निर्दय, दया असलेला आणि निर्दय म्हणजे ज्याच्या ठिकाणी दया नाही तो. दाट विरळ, बघा दाट घनदाट जंगल, खूप झाडं असलेला. विरळ लोकसंख्या म्हणजे खूप कमी लोकसंख्या. दिन रजनी, दिन रजनीचा अर्थ दिवस रात्र आहे, रजनी म्हणजे रात्र.
पुढे दीर्घ ऱ्हस्व. दीर्घ म्हणजे मोठा, ऱ्हस्व म्हणजे लहान. जसं दीर्घ स्वर असतो, कोणता आ दीर्घ आहे, ऱ्हस्व म्हणजे लहान, कोणतं अ लहान आहे. दुष्ट सुष्ट. दृश्य म्हणजे जे आपल्याला दिसतं त्याला दृश्य म्हणतात, त्याच्या विरुद्ध आहे अदृश्य, न दिसणारे. देव विरुद्ध आहे दानव, दैत्य. देशभक्त म्हणजे देशावर प्रेम करणारा. देशद्रोही देशाचं नुकसान करणारा. दोषी निर्दोषी किंवा निर्दोष. द्वेष, द्वेष म्हणजे तिरस्कार एखाद्याचा, त्याच्या विरुद्ध आहे प्रेम. धनवंत म्हणजे श्रीमंत, धन असलेला, त्याच्या विरुद्ध आहे निर्धन, धन नसलेला किंवा कंगाल. धिटाई म्हणजे धीटपणाचा गुण, न घाबरणारा, त्याच्या विरुद्ध आहे भित्रेपणा, भ्याडपणा. धीट म्हणजे जो घाबरत नाही तो धीट आहे, त्याच्या विरुद्ध आहे भित्रा, भेकड, भ्याड. आता या ठिकाणी धिटाई हे नाम आहे आणि धीट हे विशेषण आहे, ते लक्षात घ्या. पुढे आहे धूर्त. धूर्त म्हणजे चतुर, लबाडीने वागणारा, धूर्त कोल्हा. त्याच्या विरुद्ध भोळा, भोळा भाबडा म्हणतो ना आपण. नम्रता म्हणजे नम्रतेने वागणारा, विनयशील. गर्विष्ठपणा, उद्धटपणा, उर्मटपणा. निर्दयता म्हणजे दया नसलेला, सदयता, सदृयता. निशस्त्र म्हणजे शस्त्र नसताना, सशस्त्र म्हणजे शस्त्र असताना. बघा, निशस्त्र मैदानावर गेला म्हणजे काय, शस्त्र न घेता रणांगणावर गेला. सशस्त्र म्हणजे शस्त्र घेऊन. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, शब्दांचे अर्थ लक्षात घ्या आणि मगच पाठांतर करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.